ज्यांची खूप चालू आहे ना ब्रँडिंग आणि हे सगळं, ते आम्ही कशा पद्धतीने लोकांच्या समोर आणून जे कोणी याला आशीर्वाद घालत असन गुंडांना, त्यांचे काय संस्कार एकदम निवडणुकीच्या काळात काही बदलणार नाही.
माज
आणि ही गुंडगिरी कशी कोण पोचतं ना बरं का, तर ते सगळ्यांना माहिती आहे. याच्यामध्ये कशी प्लॅनिंग केली जाते हे सगळ्यांना माहिती आहे. पोलीस प्रशासन अतिशय दडपणाखाली आहे, प्रेशरमध्ये आहे. आमच्याकडं आम्ही पुराव्यानिशी बोलतो. तुम्ही जसं म्हटलं, नगर शहराच्या बाहेर देखील आता अवतीभोवती जे आपले काही गाव परिसर, तालुक्याच्या काही गावं आहेत. मग आता कालचा विषय दरेवाडीचा आहे. आता आमच्याकडं जे आलेलं आहे वाळुंज बायपासच्या चौकामध्ये अडीच एकरावर कसा ताबा मारण्याचा घाट केलेला आहे. शेंडी बायपासच्या तिथं सुद्धा एक प्लॉट आहे, तिथं कसा आता प्लॅनिंग चालू आहे. आता बघा तुम्ही, निवडणूक काय लांब राहिलेली नाही. ज्यांची खूप चालू आहे ना ब्रँडिंग आणि हे सगळं, ते आम्ही कशा पद्धतीने लोकांच्या समोर आणून बरं का, कारण पोरावर संस्कार घडले ना एकदा, ते पोरग आयुष्यभर तसंच वागतं.
माज
म्हणून गुन्हेगारी प्रवृत्तीचं जे कोणी याला आशीर्वाद घालत असन गुंडांना, त्यांचे काय संस्कार एकदम निवडणुकीच्या काळात काही बदलणार नाही. आणि त्याच्यामुळं त्यांच्या हातून हे वेळोवेळी पाप घडत राहणार. अहो, पूर्ण आयुष्य वेचलं जातं. वडिलोपार्जित जमिनी असतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही ह्या जमिनी ओरबडता. तुमचे भाडे तट्टूवरचे जे गुंड आहेत, हे कोण काय करतं, यांची सगळी गुंडांची क्राईम बरं का. माझ्याकडं सत्तावीस नावं आहेत बरं का, जे काल सगळे पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये ज्यांना खूप माफियागिरी करायची जी खुमखुमी आलती ना, आम्ही सगळं काढणार आहोत बाहेर आणि फार सक्षम आहोत. एवढे जरी आम्ही बसलेलो आहेत ना, एकदम पुरून उरू तुमचं याच्यामध्ये आणि आमची एकच भूमिका आहे. या शहरातल्या जनता ज्यांचा आवाज दाबलेला आहे, ज्यांच्यावर अहो त्यांची जमिनीचे भाव, वडिलोपार्जित जमिनीचे भाव ज्या वेळेस त्यांनी घेतल्या त्यावेळेस दहा पंधरा हजार रुपयाच्या गुंठ्यावर त्यांनी जमिनी घेतल्या. आज त्यांच्या जमिनीचे भाव जे पण काय मार्केटचे आहेत ते जमिनीचे भाव झालेत आता काही कोट्यवधीमध्ये. आणि कशा पद्धतीने ज्या वेळेस खासदार निलेश लंके साहेबांनी उपोषण केलं होतं, तिथं बरेचसे अशा काही प्रसंगात्मक गोष्टी घडल्या की लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, ज्यांच्यावर अत्याचार घडले, त्यांनी सांगितलं आमच्यावर कसे त्या ठिकाणी दमदाट्या केल्या. एक बिचारी तर आज्या आजीबाई होती प्रोफेसर चौकामध्ये, त्यांचा प्लॉट होता. ती आजीबाई अक्षरशः रडून इतकं वाईट वाटत होतं मनाला. त्यांनी सांगितलं माझ्या पोटामध्ये लाथा आणून त्या ठिकाणी मला बाजूला केलं आणि आतमध्ये घुसले.
हम्म? आणि ही गुंडगिरी कशी कोण पोचतं ना बरं का, तर ते सगळ्यांना माहिती आहे. याच्यामध्ये कशी प्लॅनिंग केली जाते हे सगळ्यांना माहिती आहे. पोलीस प्रशासन अतिशय दडपणाखाली आहे, प्रेशरमध्ये आहे. सत्तेचा माज त्या ठिकाणी वापरून, सत्तेचा माज करून कशा पद्धतीने ह्या सगळ्या पन्नास एक गुंडांना मोकळीक दिली जाती आहे हे आपण बघताय. त्याच्यामुळं आपण जो केलेला प्रश्न आहे त्याच्यावर एकच म्हणायचंय, याच्यामध्ये विक्रम भैया राठोड असतील, मी असल, योगीराज गाडे, बाळासाहेब बोराटे, वेळ प्रसंगी आमचे संभाजी कदम, भगवान फुलसौंदर असतील, आमचे ज्यांनी वेळोवेळी आवाज उठवलाय किरण काळे, असे अनेक जण आहेत, दिलीप शेठ सातपुते आहेत, यांनी वेळोवेळी अन्यायाविरुद्ध या सगळ्यांवर आमच्यावर भैयांनी संस्कार करून गेलेले आहेत. आणि त्याच्यामुळं अन्यायाविरुद्ध लढा हा कायमचा, ती निवडणूक असल नसल आमचा कायम तुम्ही ऐकलेला आहे, आम्ही अन्यायाविरुद्ध लढलेलो आहोत. त्याच्यामुळं कुणाला काय ठपके ठेवायचे आणि काय बोलायचं हे तुम्ही पुराव्यानी बोला असं आम्हाला या ठिकाणी सांगायचंय.